सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नायक की, सुधाकरराव नायक की, लाखा गोर की, नायक काशीनाथ की, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहूजी महाराज की, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की, अहिल्याबाई होळकर की, अण्णाभाऊ साठे की, भगवान बिरसा मुंडा की. मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, मा जणाजना pusad नगरी मा आवछु, जणाजना मार डिले पर बोलतो ना काटा आवछ. कहा तो आज पुरे महाराष्ट्र में आपले समाजना जे काही मान सन्मान ती जगेरो अधिकार મળો, हे महाराष्ट्र में आपले मनख्या करन जे जीवन जगे सारो एक आपले वाट मळी, उ वाट मळान वसंतराव नाईक साहेब नगरी माहिती बोलू छु आणि तमोर साक्षीदार छो, कारण तमने लाख लाख नवण छ. हमार नायक साहेबेना, हमार सुधाकरराव नाईक साहेबेना कोटी कोटी नवण करन मार आंगेर वातीने सुरुवात करू छु. इथे पत्रकार बंधू आलेले आहेत म्हणून मी मराठी आणि गोरमाटी दोन्ही भाषातून बोलणार आहे. तमाम इथे जमलेला आपला हा गोरबंजारा समाज, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, हा गोरबंजारा समाज हा यवतमाळ जिल्हा म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला तालुका म्हणजे pusad तालुका आहे. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मागील महिनाभरापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघत आहोत की संपूर्ण महाराष्ट्रातील तांड्यातील, खेड्यातील, वस्तीतील हा गोरबंजारा समाज आक्रमक होताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि आक्रमक कशासाठी होतोय ही काय पहिली वेळ नाहीये. अनेक लोकांनी आम्हाला प्रश्न केला की आतापर्यंत तुम्ही काय झोपला होता काय, गॅजेटचा आला म्हणून तुम्ही गॅजेटचा आधार घेताय काय? मी या लोकांना सांगू इच्छितो, अरे गॅजेट तर आत्ता आला असेल, पण आमच्या वसंतराव नाईक साहेबाने, आमच्या रामराव महाराजाने, आणि एवढंच नव्हे तर दोन हजार तेरा साली गोर सेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस प्रकारचे आंदोलन आम्ही या एस टी आरक्षणासाठी केलेले आहे. म्हणून ही मागणी आमची आत्ताची नाहीये, आमच्या पूर्वजांनी ही मागणी मागलेली आहे. आज देखील मागत आहोत, उद्या देखील मागत आहोत. जोपर्यंत या गोरबंजारा समाजाची एस टी आरक्षणाची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा समाज आता गप्प बसणार नाही, लक्षात घ्या.
माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासून हा समाज एसटी आरक्षणाची मागणी मागतोय. या सरकारला, या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही तुम्हाला भीक मागित नाही. या देशासाठी, या महाराष्ट्रातील आमच्या समाजाने रक्त सांडलेलं आहे. एवढंच नव्हे, एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा या देशामध्ये दुष्काळ पडला, जेव्हा जेव्हा या देशामध्ये महान असे युद्ध झाले युद्ध झाले त्या त्या वेळेला या समाजाने अन्न धान्य पुरवण्याचं काम केलंय. आमचं अन्न धान्य खाऊन जिवंत ठेवण्याचं काम या देशातील लोकांना या समाजाने केलं, लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा या भारत देशामध्ये युद्ध झाले तेव्हा तेव्हा या समाजाने शस्त्र पुरवण्याचं काम केलंय. एवढंच नव्हे तर संपूर्ण देशाचा जिथून राजकारभार चालतो त्या दिल्लीमध्ये आमच्या लकीशा बंजाराची जागा आहे, त्याचं नाव रायसीना तांडा आहे. म्हणजे या देशाला शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी या समाजाने जागा दिलेली आहे. जेव्हा जेव्हा इथे मायचे युद्ध झाले, जेव्हा जेव्हा इथे आझादीचे आंदोलन झाले, त्या त्यावेळेला या समाजाचे बलिदान दिलेलं आहे. म्हणून या देशातील लोकांना, या शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, अरे या देशातील लोकांनी आमचं अन्न खाल्लेलं आहे, या देशातील लोकांनी आमचं मीठ खाल्लंय, मीठ. कारण या देशामध्ये हा एकमेव समाज होता की ज्याने मिठाचा व्यापार केला आणि आमचं मीठ तुम्ही खाल्लंय. आणि तुम्हाला माहित आहे, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाही तर सगळं उलट सुलट करून टाकू, लक्षात घ्या. म्हणून म्हणून माझ्या या महाराष्ट्रातील सरकारला आणि शासनाला सांगायचं आहे की हा समाज आता जागा झालेला आहे. या समाजाला आता हलक्यात घेऊ नका. या समाजाला जर ठरवलं तर महाराष्ट्रातील एक नव्हे, दोन नव्हे तर बासष्ट आमदाराला तो घरी पाठवू शकतो, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून या सगळ्या तमाम आमच्या गोरबंजारा बांधवांना मला सांगायचं आहे, मागील काही काळामध्ये काही आमदार लोकांनी, काही खासदार लोकांनी पत्र देऊन आम्हाला समर्थन दिलंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. परंतु या ज्या ज्या लोकांनी आम्हाला समर्थन दिलंय त्यांना मला सांगायचं आहे की फक्त पत्र देऊन समर्थनाने चालणार नाही. तुमची जागा तिथे विधान भवनामध्ये आहे. आमच्या समाजाच्या मागणीसाठी तुम्ही विधान भवनामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, त्या ठिकाणी आमच्या मागणीसाठी तुम्ही बोलताना दिसले पाहिजे, नाहीतर हा समाज तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.
तुम्ही इथे जनतेमध्ये बोलू नका, इथे सभेमध्ये बोलू नका. जनतेमध्ये सभेमध्ये बोलल्यानंतर प्रश्न सुटत नाही. तिथे संसदेमध्ये तुम्ही बोललं पाहिजे, तिथे विधान भवनामध्ये तुम्ही बोललं पाहिजे, आमची बाजू तिथे मांडली पाहिजे. कारण आम्ही तुम्हाला जे मतदान करतो याच्यासाठी मतदान करतो की तुम्ही तिथे जाऊन आमच्या समाजाचे सामाजिक, राजकीय, राजकीय, आर्थिक जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला आम्ही तिथे पाठवलं, लक्षात ठेवा. जर आम्ही तुम्हाला आमदार बनवू शकतो तर आम्ही तुम्हाला खाली खेचू पण शकतो, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. म्हणून या महाराष्ट्रातील लोकांना मला सांगायचं आहे आणि तमने बी म्हणा केरच की ही आंदोलन एके दोनेरो छेनी, एक दने ती भाग्याळ छेनी, मार भाईयो भावनार भरेम चालेवाळ छेनी. गोरमाटीर याडी भेन जे आपण डाईस आणि याडी बाप येते आशीर्वाद देतो, आपण पगू पडतो एक आशीर्वाद दिने ते काय आशीर्वाद दिने ते ताळो शिळो करेस करण आशीर्वाद दिने ते आपले न ताळो शिळो करण चालू लागे कहा रिसेम जर आओगे ताळो फडफड करच आणि ताळो फडफड किदेन रिसेम काय करना के आपलो बी भलो हेळो छेनी, आंगेरो बी भलो हेळो छेनी, आंगेवाळो बी भलो हेळो छेनी. कारण ही ताळो शिळो रखाडन शांतता ती जोश आणि होश एरो समन्वय रखाडन आपले ही लांबो चालेरच. तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जर पाच ते सहा वर्ष लागत असतील तर आपल्याला किती वेळ लागणार आहे. याच्यासाठी आपली शक्ती, आपली ऊर्जा आपल्याला जपून वापरायची आहे. आणि जोपर्यंत आम्हाला आदिवासी एस टीचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत ही शक्ती आपल्याला कामी लावायची आहे, लक्षात ठेवा. म्हणून उतावळपणा करायचा नाही. कोणी आपल्या विरोधात काही बोलत असेल तर त्यांना सुद्धा उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नको. पण आज या गोरपीठावरून, आज या वसंत नगरीवरून एका आमदाराला मला उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. काल परवा एका बीजेपीच्या आमदाराने एक वक्तव्य केलं, भाऊ एक वक्तव्य केलं की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आमचं कोणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जहागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसा संदेश चव्हाण या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही, लक्षात ठेव. आणि.